कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील वावे तर्फे नातू ढेबेवाडी रस्ता तात्काळ करावा, अन्यथा अधिकाऱ्यांना खुर्चीत बसू देणार नाही, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी आज दिलाय. या गावातील प्रदीप ढेबे या तरुणाचा अपघाती मृत्यू झाला होता. त्याचे पार्थिव त्याच्या गावात घेऊन जात असताना रस्त्याअभावी त्याला चक्क दोन ते अडीच किलोमीटर लांब डोलीतून न्यावे लागले. देशाच्या स्वातंत्र्यानंतर देखील कोकणातील दुर्गम भागात आजही पायाभूत सुविधा पोहोचत नाहीयेत, हे दुर्दैव आहे असं बोलत वैभव खेडेकर यांनी अधिकाऱ्यांना जळजळीत असा इशारा दिलाय. रस्त्याला आमदार yogesh kadam यांच्याकडून निधी मंजूर झालाय, मात्र कोणीतरी जागा मालकाने रस्ता अडवलाय. प्रशासनानं तात्काळ ताबा घेऊन रस्त्याच्या कामाला सुरुवात करावी, अन्यथा खुर्चीत बसू देणार नाही, त्यांची गाठ मनसेशी आहे, असा इशारा वैभव खेडेकर यांनी दिलाय.
अ, कालची एक अपघाताची बातमी वाचली, ज्याच्यामध्ये आमचा अ, प्रदीप प्रकाश ढेबे हा अपघातामध्ये मृत्युमुखी पडला. एकवीस वर्षाचा तरुण होता आणि तो आपल्यामधून निघून गेला. मृत्यूनंतरही त्याच्या यातना त्याच्यापासून काय त्याला सुटू देत नव्हत्या. मृत्यू झाल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी त्याचा मृतदेह ज्यावेळेला घरी न्यायचा विचार केला किंवा घरी न्यायला त्यांनी सुरुवात केली, त्याच वेळेला मी एक व्हिडिओ पाहिला की त्याच्या घरापर्यंत जाण्याचा रस्ता आहे तो या भारताच्या पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर देखील झाला नाही. आज त्याचा मृतदेह जवळजवळ दोन ते तीन किलोमीटर चालत नातेवाईकांना घेऊन जावा लागला. ही परिस्थिती आमच्या या मतदारसंघाची आहे. अ, सुदैवाने या ठिकाणी या तालुक्याचे जे तालुका जे नवनिर्वाचित आमदार आहेत, मंत्री आहेत, योगेश दादा कदम, योगेशजी कदम यांनी या अ, रस्त्यासाठी निधी मंजूर केल्याचं मला समजतंय. ही एक चांगली गोष्ट आहे. परंतु काहींनी अ, समाजकंटकांनी हा रस्ता अडवलेला या ठिकाणीची माहिती मिळते. खरं तर अ, माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की हा वावे अ, ढेबेवाडी धनगरवाडीचा रस्ता आणि किंजळेतर्फे नातू करकरायवाडीचा रस्ता ताबडतोब या ठिकाणी सुरू करावा. ज्या ठिकाणी कोणी हा रस्ता अडवलेला आहे त्या रस्त्याचा ताबा प्रशासन सिंगल हँडेड एक हाती घेऊ शकतं, हा कायदा आहे. आणि प्रशासनाने जर ह्याच्या म-, जर ह्या गोष्टीकडे द-, दुर्लक्ष केलं तर मात्र गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आहे. आम्ही ह्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयामध्ये बसू देणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. त्वरित या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी आणि कामाला सुरुवात करावी ही विनंती माझी प्रशासनाला आहे.